आज आपण पाहणार आहोत पौष महिन्यामध्ये येणारी आदित्य रानुबाई म्हणजे सूर्यनारायण महाराजाचे जे उपवास असतात तेव्हा आदित्य रानुबाईची जी कहाणी ऐकली जाते तर ती संपूर्ण कहाणी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. कहाणीला सुरू करण्याच्या आधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक जरूर करा. आदित्य रानुबाई यांची कहाणी आता आपण सुरुवात करूया. तर आदित्य रानुबाई तुमची कहाणी. आटपाट नगरात एक ब्राह्मण राहत होता. तो रोज सकाळी फुलं दुर्वा आणावयास रानात जात असे. तिथं नागकन्या देवकन्या वसा वसत होत्या. त्या ब्राह्मणाने ते पाहिले. ब्राह्मणाने नागकन्या आणि देवकन्यांना यांना विचारलं, कसला वसा वसताय तो मला सांगा. तुला रे वसा कशाला हवाय? उठशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, उठणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. तेव्हा नागकन्या देवकन्या म्हणाल्या, श्रावण मासी पहिल्या आदित्यवारी न बोलता उठायचं, स्वच्छ वस्त्र घालायची, स्नान करायचं, स्वच्छ पाणी आणायचं, विड्याच्या पानावर रक्तचंदनाची आदित्य रानुबाई काढायची, सहा रेघा काढायच्या, सहा मंडळ काढायचे, सहा सुतांचा तातू करायचा, सहा गाठी द्यायच्या, पानफूल वाहायचं, पूजा करायची, पानाचा विडा, फुलांचा झेला आणि दशंगाचा धूप, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा, सहा मास चाळायची, सहा मास पाळायची, माघी रथसप्तमी संपूर्ण करायची. संपूर्णास गुळाच्या पोळ्या, बोरण्याची खीर, लोणकड तूप आणि मेहुणं जेवू सांगायचं. असेल तर चिरगोळी द्यायची, नसेल तर जोड सरगळी द्यायची, तेही नसेल तर दोन पैसे दक्षिणा द्यायची आणि आपल्या वशाचं उद्यापन करायचं. असा वसा ब्राह्मणाने केला. त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला. भाग्यलक्ष्मी आली. तेव्हा राजाच्या राणीने ब्राह्मणास बोलावणे पाठवले. ब्राह्मण खूप घाबरला, थरथर कापू लागला. तेव्हा राणी म्हणाली, घाबरू नका, कापू नका, तुमच्या मुली आमच्या येथे सून म्हणून द्या. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, आमच्या गरिबाच्या मुली तुमच्या घरी कशा द्याव्यात? दासी कराल, बटीक कराल? तेव्हा राणी म्हणाली, बटीक करीत नाही किंवा राजी राणी राजाची राणी करू, प्रधानाची राणी करू. मार्गशीर्षाच्या महिन्यात ब्राह्मणाने दोन्ही मुलीचे लग्न लावून दिले. एक मुलगी राजाच्या घरी दिली, एक मुलगी प्रधानाच्या घरी दिली. पण गेल्या पावली मुलींचा समाचार घेतला नाही. बारा वर्षांनी समाचारास ब्राह्मण निघाला. राजाच्या घरी लेकीनं बसावयास पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं आणि म्हणाला, बाबा म्हणाली, बाबा गूळ खा, पाणी प्या. ब्राह्मण म्हणाला, गूळ खात नाही, पाणी पित नाही, आधी माझी कहाणी करायची आहे ती तू ऐक. तेव्हा राजाची बायको असणारी जी पहिली मुलगी आहे ती म्हणाली, तुमची कहाणी ऐकायला मला वेळ नाही. राजा पालखीला जाणार आहे, त्याला जेवायला उशीर होईल, त्यामुळं मी कहाणी ऐकायला थांबू शकत नाही. त्याचाच राग मनात धरून ब्राह्मण तिथून उठाला आणि थेट प्रधानाच्या घरी आला. मुलीनं पाहिलं. वडिलांना पाहताच लेकीनं बसवायस पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं, गूळ पाणी दिलं. गूळ खात नाही, पाणी पित नाही, माझी कहाणी करायची आहे, तू ते आधी ऐक. तेव्हा मुलगी म्हणाली, बाबा तुमची कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू? ती घरात गेली, उतरंडीचे सहा मोते आणली, तीन आपल्या हातात घेतली, तीन वडिलांच्या हातात दिली. वडिलांनी सांगितलेली कहाणी मन लावून एकाग्रतेने ऐकली आणि जेवण खाऊन वडील आपल्या घरी निघून गेले. बायकोनं विचारलं, आपल्या मुलींचा समाचार कसा आहे, मुली कशा आहेत? जिनं कहाणी ऐकली नाही ती गरीब झाली आणि दुःखी कष्टी झाली आणि जिने कहाणी ऐकली ती मोठ्या सुखात आहे. इकडे जी गरीब झाली होती तिने आपल्या मुलाला श्रीमंत मावशीकडे काही दिलं तर घेऊन येण्यास सांगितले. पहिल्या आदित्यवारी पहिला मुलगा तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. तिथे प्रधानाच्या दासी आल्या. प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा की तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. कसा आला आहे, काय आला आहे, फाटकं नेसलं आहे, तुटकं पांघरलं आहे, तळ्याच्या पाळीला उभा आहे, परसदाराने त्याला घेऊन या असं बोलवणं पाठवलं. परसदाराने घेऊन आल्या. न्हाऊ माखू घातलं, पितांबर नेसायला दिलं, जेऊ खाऊ घातलं, कोहळा पोखरून होन मोहरा भरल्या व सांभाळून घरी घेऊन जाण्यास सांगितलं. वाटेने जात असता सूर्यनारायण माळ्याच्या रूपाने आला व हातातल्या कोहळा काढून नेल्या. घरी जाताच आईनं विचारलं, मावशीनं काय दिलं? देवानं दिलं पण कर्मानं नेलं. कर्माचं फळ पुढं आ उभं राहिलं. मावशीने दिलं पण ते सर्व गेलं. दुसऱ्या आदित्यवारी दुसरा मुलगा गेला. प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा की तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. त्यालाही परसदाराने घेऊन गेले. न्हाऊ माखू घातलं, नेसायला पितांबर दिलं, जेऊ खाऊ घातलं, काठी पोखरून त्यात होन मोहरा भरून दिल्या व विस न विसरता सांभाळून घरी नेण्यास सांगितल्या. वाटेत सूर्यनारायण गुराख्याच्या रूपाने आला व मुलाच्या हातातली काठी घेऊन गेला. घरी गेला. घडलेली सर्व हकीकत आपल्या आईला सांगितली. देवानं दिलं पण कर्माने नेलं. तिसऱ्या आदित्यवारी दुस तिसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही पहिल्यासारखंच प्रधानाने घरी घेऊन गेले. न्हाऊ माखू घातलं, आदर सत्कार केला. त्यानंतर राणीनं नारळ पोखरून होन मोहरांनी भरून दिलं.
सांभाळून घरी नेण्यास सांगितले. घरी जाताना विहिरीच्या काठी नारळ ठेवून पाणी प्यायला विहिरीत उतरला. तोच नारळ गडगडत विहिरीत पडला. घरी जाऊन आईला म्हणाला, आई गं, मावशीनं दिलं पण देवाने सर्व बुडालं. चौथ्या आदित्यवारी चौथा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही परसदाराने नेण्यात आलं. सर्व न्हाऊमाखू घातलं, जेवण वगैरे दिलं आणि दह्याची शिदोरी होन मोहरा घालून त्याला दिली. सूर्यनारायण घारीच्या रूपाने आला व शिदोरी घेऊन गेला. घरी येऊन आईला सांगितलं, आई, मावशीनं दिलं पण देवाने सर्व नेलं. पाचव्या आदित्यवारी आपण स्वतः उठली, तळ्याच्या काठी उभी राहिली आणि बहिणीला सांगितलं, दासींना सांगितलं, तुमच्या बहिणीला निरोप द्या, त्या तिची बहीण आली आहे. तसंच तिलाही परसदाराने घरी नेण्यात आलं. बहिणीनं तिलाही परसदारानं घरी नेऊन माहू नाऊ माकू घातलं, साडी चोळी नेसायला दिली. प्रधानाची राणी आदित्यवाराची कहाणी करू लागली. काय वसा करतेस ते मला सांग. बहीण म्हणाली, वडिलांची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दारिद्र्य आलं. राजाच्या राणीने यावर उपाय विचारला तेव्हा तिनं वसा सांगितला. ती बहिणीच्या घरी राहिली. श्रावणात सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली. इकडे राजाला भाग्य आलं. राजाने छत्र सांबर देऊन बोलावणं केलं. राजा येताच घरी तो ती घरी जायला निघाली. एकमेकींना बहिणी बहिणीने आहेर केला. वाटेने निघाली. पहिल्या मजले स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तोच कहाणीची आठवण झाली. हाकारे केला, डोंगारे पिटला. कोणी उपाशी आहे का नगरात ते शोधण्यास सांगितले. कोणी उपाशी नव्हता. वाटेनं एक मोळी विक्या चालला होता. त्याला कहाणी ऐकण्यास बोलावण्यात आले. तो मोळे माळी म्हणाला, बाई, तुझी कहाणी ऐकून मला काय फळ? माझं पोट भरले पाहिजे. असं म्हणून तो राणीकडे आला. राणीनं सहा मोते घेतली. तीन त्याला दिली व तीन आपल्या हातात ठेवली व मनोभावे कहाणी सांगितली. त्याने मोठ्या भक्तिभावाने ऐकले. त्याची मोळी सोन्याची झाली. तो म्हणाला, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ तर व मग वसा वसल्याचं किती मोठं फळ मिळेल. काय वसा आहे तो सांगा. राणीनं तो उतरणार नाही, मातणार नाही याची कबुली करून घेतली व वसा सांगितला. दुसऱ्या मजले स्वयं राणीनं स्वयंपाक केला. मुलाला राजाला वाढलं. आपलं पान वाढून घेतलं. वाढून घेताच कहाणीची आठवण झाली.
हाकारा करून कोणी उपाशी नाही ना याचा शोध घेण्यास सांगितला. माळ्याच्या विहिरीला पाणी लागत नव्हतं. त्याचा मळा पिकत नव्हता. असा एक माळी चिंतेत बसला होता. त्याला कहाणी ऐकण्यास बोलावण्यात आलं. तो आला. राणीनं सहा मोते घेतली. तीन त्याच्या हातावर दिली, तीन आपल्या हातावर ठेवली, तीन माळ्याला दिली. राणीनं मनोभावे कहाणी सांगितली. त्याने चित्तभावे ऐकली. मळा पिकू लागला. विहिरीला पाणी आलं. तो म्हणाला, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ तर वसा घेतल्याचं काय फळ? वसा मला काय वसा असेल ते मला सांगा. मग राणीने त्यालाही वसा सांगितला. तिसऱ्या मजले स्वयंपाक केला. मुलांना वाढलं. राजाला वाढलं. आपलं पान वाढून घेताच कहाणीची आठवण झाली. नगरात कोणी उपाशी नाही ना याचा शोध घेतला. एक म्हातारी व तिचा मुलगा वनात गेला. तो एका डोहात बुडाला आणि एका सर्पाने खाल्ला म्हणून ती चिंताक्रांत होऊन बसली होती. तिला कहाणी ऐकण्यास बोलावण्यात आलं. राणीनं तिला बोलावण्यात आलं. राणीनं तिलाही कहाणी ऐकवली. चौथ्या मजले स्वयंपाक करून मुलांना राजाला वाढला. आपण वाढून घेतलं. कहाणीची आठवण झाली. कोणी उपाशी नाही ना याचा शोध घेण्यास सांगितला. काना डोळा माशाचा गोळा हात नाहीत पाय नाहीत असा एक मनुष्य रस्त्यामध्ये होता. त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतलं. पाल्या होता तो उताणा झाला. सहा मोते होती. तीन त्याच्या बेंबीवर ठेवली. तीन आपल्या हातात घेतली. राणीने कहाणी सांगितली. त्याला हातपाय आले. देह दिव्य झाला. त्यानेही राणीला वसा विचारला. राणीने वसा सांगितला. पाचव्या मुक्कामी घरी स्वयंपाक केला. सूर्यनारायण जेवायला आले. साती दरवाजे उघडले. लोह घंगाळ पाणी तापवलं. पंचपक्वान्न जेवायला केली. सूर्यनारायण भोजनास बसले. त्यांना पहिल्या घासाला केस लागला. ते रागावले. राजाच्या राणीला बारा वर्षे दारिद्र्य आले. तिने आदित्यवारी वळचणीखाली बसून केस विंचरले. काळ चवाळ डोईचा केस, वळचणीची कांडी डाव्या खांद्यावरून टाकून दे. राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला तसा कोणाला होऊ नये. ब्राह्मणाला, मोळी विक्याला, राजाला, राजाच्या राणीला, माळ्याला, म्हातारीला, काना डोळा, माशाचा गोळा सर्वांना सूर्यनारायण जसा प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा होवो ही साठा उत्तरे सुफळ संपूर्ण कहाणी होती तर ही.